मॉर्निंग मैत्रिणींनो, सकाळचे 6:30 होत आहेत. आजचं वातावरण घरातलं खूपच छान आहे, म्हटलं शेअर करावं तुमच्यासोबत. कधी नव्हे ते माझा राजकुमार पहाटे उठून बसलाय अभ्यासाला. झाला अभ्यास?
झालंय.
किती वाजता उठलायस?
3:30.
3:30?
हम्म.
खरं बोलतोय? पण ही कोणती पद्धत आहे अभ्यास करण्याची की हेडफोन लावलाय आणि PC on आहे.
नाही, मध्ये मध्ये बघायला लागतं काय तर.
सायन्सचा पेपर आहे आज.
हम्म.
याचे मार्क्स तुम्हाला नक्कीच कळवण्यात येतील. हां, नाहीतर त्याचे मित्र आहेतच जे कमेंट्स करतात, त्यामुळे बघ बाबा काय करायचं आता. चला, माझं काय चालू आहे, मी पण 5:30ला उठलीये. इकडे गाणी चालू आहेत. हे माझं छोटूसं गुगल आहे. आज आहे भेंडीची भाजी आणि हे असतातच डोसे आठवड्यातून एकदा, मुगाचे आणि तांदळाचे डोसे. आणि आता हे घड्याळ 5 मिनिटं पुढे बरं का, 6:30 वाजून 5 मिनिटं होऊन गेलेत. इकडं बघा काय चालू आहे. घरात माणसं 3, प्रत्येकाच्या ऍक्टिव्हिटी वेगळ्या सुरू आहेत. आफ्टर रनिंगचा एक्सरसाइज आहे हा, हो ना? किती किलोमीटर रनिंग करून आला आहात? 8 किलोमीटर रनिंग नंतर चला जास्त उघडं दाखवण्यात आलेलं आहे आज. गणपती बाप्पा मोरया. बाप्पाला फुलं नव्हती.
हे फुल आले बरं का, जास्वंदाचं एक फुल आलं.
आ फुल उमललं का बघूया. वा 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 वा. मला ना असं वाटत होतं काय याला फुल उमलतंय की नाही उमलत. आणि कसलं फुल भारी आहे हे. अरे गुबगुबीत वाला, गुटगुटीत वाला फुल आहे हे. वाव, खूप सुंदर आहे. सही. हे तर माझं गेलेलं झाड आलं नाही हो, आणि कसलं भारी आलंय हे.
होय, पानं फुटायला जागा राहिली नाही त्याला, एवढी पानं.
हो ना, किती सुंदर आलंय हे. पूर्ण गेलं होतं झाडे, पूर्ण काडी राहिली होती याची. सही.
साधना, तू मला विचारलं होतं की या डोशांसाठी हे प्रमाण कसं घेते, तर मुगाचं आणि तांदळाचं मी अगदी समप्रमाणच घेते. आणि आज मी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रकासोबत पुदिना त्यामध्ये ॲड केला होता. तर पुदिन्याचा फ्लेवरसुद्धा या डोशांना छान लागत होता. पुदिना खूप सारा शिल्लक आहे, तर वाया घालवण्यापेक्षा मी वेगवेगळ्या पदार्थांमध्ये त्याला ॲड करते आहे. आज ना सकाळी सकाळी खूप गडबड झाली. मी स्कूलचा एक मेसेज पाहिला होता की ज्यामध्ये बस ही 1 वाजता असेल असं होतं, पण हे नव्हतं माहिती की आज बसच नसणार आहे. तर सकाळी सकाळी सोसायटीतील एका मैत्रिणीचा फोन आला की आज आपली स्कूल बस नाही आहे. तर आपलं एक ठरलेलं असतं ना शेड्यूल की इतक्या वेळेत इतकं करायचं आहे, तर त्या पद्धतीने माझं सगळं काम सुरू होतं. पण आता हे काम वाढलं होतं की आता मला प्रितिशला स्कूलला सोडायलाही जावं लागणार होतं आणि घ्यायलाही जायला लागणार होतं.
या डोशावरती असं जर हे चीज खिसून घेतलं ना तर अजूनच हा छान लागतो. जेव्हा हे चीज खिसतो ना आपण तेव्हा फक्त एका साईडनी हा डोसा भाजला तर चालतो, नाही तर दोन्ही साईडनी भाजला तरी छान लागतो. तर वेगळं काही याच्यासोबत घेण्याची किंवा चटणी वगैरे बनवायची गरजच नाही लागत. टोमॅटो केचपसोबत किंवा हा फक्त प्लेन जरी खाल्ला तरी छान लागतो आणि हाय प्रोटीन असल्यामुळे लवकर भूक नाही लागत. तर आता प्रीतीची एक्झाम सुरू आहे, हाफ डे आहे, टिफिन नाही दिलं तरी चालतो, कारण असे हे 2 डोसे जरी खाल्ले तरी दुपारी 1-1.5 वाजेपर्यंत आरामात राहू शकतो आपण आणि आल्यानंतर मग पूर्ण जेवण. खरंच मी ना माझ्या i10ला खूप मिस करते. ती होती तेव्हा हवी तशी कधीही कुठल्याही घाई गडबडीत मी ती कशीही काढू शकत होते, पण या क्रेटा बाबतीत तसं होतच नाही आहे माझं. त्यामुळे खरं टेन्शन इथं आहे की आता काय करावं लागेल मला की टू व्हीलरवरून पहिल्यांदा आहोंना स्टॉपला सोडून यावं लागेल, त्यानंतर मग ती टू व्हीलर दिवसभर माझ्याकडे राहील. अदरवाईज काय असतं की ती टू व्हीलर आहो घेऊन जातात, एका ठिकाणी पार्क करतात आणि तिथून ऑफिसला निघून जातात, म्हणजेच दिवसभर ती गाडी माझ्याकडे राहत नाही. जेव्हा ती मला हवी असते तेव्हा मात्र मग ही अशी पळापळ होते. आहोंना सोडून यायचं आणि मग प्रितीशला सोडायला जायचं आणि प्रितीशला घ्यायला जायचं. छोट्या बर्नरवरती हे डोसे पटपट बनत नव्हते म्हणून तवा मी दुसऱ्या बर्नरवरती ठेवला. आणि या हॉबचं हे एक बरं आहे की एक बर्नर एकदम छोटा, एक मीडियम आणि एक एकदम हाय. तिन्ही बर्नर हे प्रॉपर ज्याच्या त्याच्या कामासाठी मला यूज करता येतात. दुधासाठीचा जो छोटा आहे त्यावरती बिनधास्तपणे आपण दूध ठेवू शकतो, बिलकुल ओतू जात नाही. तर हे असं आहे. आता सगळा स्वयंपाक झाला आहे, ब्रेकफास्ट बनला आहे, आहोंच्या टिफिनचीही वेळ आहे. मागचे काही दिवस मी आहोंना टिफिनच देत नव्हते. ऑफिसमध्ये सुद्धा खूप चांगलं जेवण मिळतं त्यांच्या, त्यामुळं काही टेन्शन नसतं. भिजलेल्या बदामाच्या बाबतीत ना प्रितीश रोज चिटिंग करतो. मी देत असते आणि तो हळूच काढून परत ठेवून जात असतो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सकाळचं रुटीन पाहिलं तुम्ही, अचानकपणे आलेली ही कामं आहेत बरं का. मी असं समजत होते की फक्त घ्यायला जायचं स्कूलमधून, सकाळी बस आहे, पण वर्षाने ऐन वेळेला फोन केला म्हणून जागे झालो आम्ही आणि तिनेच सोय केली, तर thanks वर्षा. आता 12:30 होत आहेत आणि पुन्हा घ्यायला जायचं आहे. आज सायन्सचा पेपर होता. तर ना मला तुम्हाला ना आज काहीतरी दाखवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ना एक डायमंडचा नेकलेस खरेदी केलाय. हो, खरंच डायमंडचा केलाय, फक्त ते अमेरिकन डायमंड्स आहेत आणि खूप सुंदर असा तो मला रिसीव्ह झालाय. तो मला तुम्हाला दाखवायचा आहे. माझा व्लॉग नक्की कंटिन्यू बघत राहा. माझा नेकलेस कसा वाटतोय हे तुम्ही मला सांगणार आहात. हां, तर चला भेटू दुपारनंतर. गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. तर चला मी घ्यायला निघाली आहे प्रितीशला.
त्या अगोदर गाडीची ॲक्सेसरी. इथे ना मी की ठेवते ना, तिथेच गाड्यांचं म्हणजे गाडीचं साहित्य जे काही आहे ते, किंवा हे बघा हे सेग्रिगेट करणं बाकी आहे. तर वाजतायत 1ला 10. चलो निघूया.
कितीही जवळ जायचं असू द्या, हेल्मेट हे मी कंपल्सरी वापरते आणि तुम्हीही वापरत चला मैत्रिणींनो.
1:45 वाजले यायला. मला इतकी भूक लागली आहे ना. सीताफळं 100 रुपयाला किलो. एकच पिकलेलं आहे, ते मी आत्ता फोडलं, बाकी अजून पिकणार आहेत. आणि ना भाजी दाखवते, ते काढली मी, सगळा कचरा कचरा झाला. ताजी ताजी मस्त मेथीची भाजी आणि शेपूची भाजी मिळाली. मोठी आहे जुडी, 30-30 रुपये. म्हटलं चला एका कामामध्ये बाकीची कामं पण झाली. हे होतं आजचं आमचं दुपारचं जेवण.
मी ना मीशोवरून काही गोष्टी ऑर्डर केल्या होत्या, त्या वन बाय वन रिसीव्ह होत आहेत. तर त्यापैकी या दोन रिसीव्ह झाल्या आहेत, त्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. जसं की मी फ्लॉवर पॉट आता सध्या वापरते आहे, म्हणजे फ्लॉवर्स आणते आहे छान छान, छान वाटतं घरात, जरा प्रसन्न वाटतं अजूनच, आणि कलर्स बघून खूपच मनाला भारी वाटतं. तर मला एक छोटासा ना ग्लासमध्ये असा ट्रान्सपरंट फ्लॉवर पॉट हवा होता. तर हा ॲमेझॉनवरती I think 218-220 रुपयाला काहीतरी आहे आणि तो मला मीशोवरती 120-130मध्येच काय मिळाला. तर ही डील मला छान वाटली. आणि या काही मेटलच्या गोल्डन कलरच्या बँगल्स. तर अशी ही माझी आजची मीशोची शॉपिंग आहे.
पूरा टक्कल कर दो इसका. हाँ <laughs> बघू बघू केस, बघू केस.
एवढं नाही थोडं. कापायचे पुढच्या आधी. पुढचे थोडेसे कापणार.
टीचर ओरडतात कमी कर,
नाही ओरडत कोण. किती दिवस झालं काय बोललो
कम कर दो, कम कर दो भैया उसका.
नाही.
उसने क्या बोला है आपको, कितना कम करने के लिए बोला है? थोड़ा थोड़ा नहीं, ज्यादा कर लो, थोड़ा थोड़ा ही रख लो.
दळण घ्यायला आली आहे आणि येता येता यांना पण घेऊन आले आणि प्रितिशला पण मी कटिंगला सोडून गेले होते इथे. तर तुमचीही मुलं असे करतात का? ऐकतच नाहीत. केसांवर विशेष प्रेम आहे या मुलांचं. हां, पण झालं ना आता 6 महिनेच, त्यानंतर कोणी नाही विचारणार.
आत्ताच्या स्वयंपाकामध्ये मी बनवतीये वरण भात, मेथीची भाजी आणि भाकरी. सात्विक भोजन. ज्वारीचं दळण ठेवायला गेले होते, म्हणजे कसं आहुंना आणायला गेल्यानंतर येता येता ते घेऊन येता येतं.
कसं आहे की आहोंना रोज टू व्हीलर लागते, बस दारात येत नाही त्यांची, कंपनीची जी काही गाडी आहे त्यामुळे त्यांना गाडी लागते. आज मात्र प्रीतीच्या स्कूलसाठी मी गाडी ठेवून घेतली होती. कधी माझा क्रेटावरती हात बसणार आहे देव जाणे. तुम्हाला मला माझा डायमंडचा नेकलेस दाखवायचा आहे मैत्रिणींनो. खरंच खरंच तो किमतीच्या मानाने मला सुंदर वाटतोय. तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की सांगा, की महाग मिळाला की अजून कोणती दुसरी आहे एखादी वेबसाईट किंवा लोकल की याच्यापेक्षा स्वस्त मिळतं, क्वालिटी चांगली असते, हे मला तुमच्याकडून जाणून घ्यायचंय. मी तर ऑलरेडी आता घेतलाय आणि जर का तुम्हाला आवडला तर तुम्ही घेऊ शकता. सुंदर आहे असा एकदम.
आता तुम्हाला जे रेग्युलर माझे व्लॉग पाहतात त्यांना समजलंच असेल की खूप साधंसुधं जेवण असतं आमच्या घरी आणि संध्याकाळी मोस्ट ऑफ the time भाकरी असते, वरण भात असतं आणि एखादी हिरवी पालेभाजी असते. तर हेच आहे की वेळच्या वेळी जेवण करायचं, जेवणाच्या वेळा चुकवायच्या नाहीत, हेल्दी खायचं, कमी स्पायसी कमी तेलकट खायचं, म्हणजेच वेट मेंटेन राहतं. हेल्दी खाण्यासोबत म्हणजेच असं बोललं जातं की 80% डाएट असतो आपला, जो आपला वजन कंट्रोल करण्यासाठी, आपली हेल्थ मेंटेन करण्यासाठी काम करतो आणि 20% एक्सरसाइज. तर या हेल्दी खाण्यासोबत याला जोड जर एक्सरसाइजची असेल तर का नाही वेट मेंटेन राहणार. माझं कित्येक वर्ष वेट जशाच तसं आहे, हार्डली 1-2 kgचं फ्लक्च्युएशन होत असतं, यापेक्षा जास्त नाही. मी कधीच आत्तापर्यंत 55 kg cross नाही केलं. आणि हो, मागे मला एका मैत्रिणीची कॉमेंट होती की ही जी मेथीची भाजी तू करते ना, तर भाकरी झाल्यानंतर डायरेक्ट तव्यामध्ये फोडणी घालत जा. तर गावी असंच केलं जातं आणि टेस्टसुद्धा लागते या भाजीला खूप. तर तेव्हापासून मी ही अशाच पद्धतीने भाजी करते, खूप छान लागते ही तव्यामधली. या कास्ट आयर्न म्हणजेच लोखंडाचाच हा तवा आहे, या लोखंडाच्या तव्यामधली ही अशी केलेली मेथीची भाजी. मागे एका व्लॉगमध्ये मी रेंटनी डायमंडचा नेकलेस आणला होता. जर का तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच आठवलं असेल, रोज गोल्डमध्ये तो नेकलेस होता जो मी पिंक साडीवरती घातला होता. तर तसाच हा काहीसा नेकलेस आहे आणि तेव्हापासून मला एक असा सेट घ्यायचा होता, पण यावेळेला ना मी रोज गोल्डमध्ये न घेता गोल्डमध्ये घेतला आहे. यामध्ये रोज गोल्ड, सिल्वर आणि गोल्ड हे तिन्ही कलर ऑप्शन अवेलेबल होते. त्यामधला मी गोल्ड घेतला कारण हा बऱ्याच आउटफिटसोबत जाऊ शकतो. तर इशारा या नावाच्या इन्स्टा पेजवरून मी हा ऑर्डर केला आहे. 500 रुपीज देऊन मी लास्ट टाईम तो नेकलेस रेंटने आणला होता आणि हा होल सेट मी 799ला खरेदी केला आहे. पण आत्ता यांच्या वेबसाईटवरती हा 1000 रुपयाला दिसतो आहे का त्याची मला काहीच आयडिया नाही आहे, पण प्राईस वाढलेली दिसते आहे. आजची ही माझी शॉपिंग आणि आजचा हा माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. आणि चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा.